महाराष्ट्राला मोठी संत परंपरा लाभलेली आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींपासून ते जगद्गुरू संत तुकारामांपर्यंत आणि त्यानंतरही अनेक संत होऊन गेले. प्रत्येक संताने समाजोन्नतीसाठी, जनजागृतीसाठी, भक्तिमार्गाची रुजवण समाजात करण्यासाठी आपले जीवन समर्पित केले. काही शतकांचा कालावधी लोटला तरी त्याकाळी सांगितली गेलेली संतवचने आजच्या काळातही लागू पडतात. यावरून संतवचनांची कालातीतता आणि संतांची दूरदृष्टी अधोरेखित होते. असेच एकदा संत तुकारामांनी आपल्या एका शिष्याला सुखी जीवनाचे रहस्य सांगितले. एकदा तुकोबा आपल्या आश्रमात बसले होते. एक अतिशय रागीट स्वभावाचा शिष्य तुकोबांपाशी आला आणि त्यांना म्हणाला की, गुरुजी, आपल्या स्वभावात एवढे माधुर्य कसे? आपण कधीही कोणावर रागावत नाहीत आणि ना कधी कोणाबद्दल उलटसुलट बोलत नाही. आपल्या या स्वभावाचे नेमके रहस्य कोणते? असे काही प्रश्न शिष्याने तुकोबांना विचारले. तुकोबांनी त्या शिष्याला शांतपणे सांगितले की, हे पहा, मला माझ्या रहस्यांविषयी काही माहिती नाही, पण मला तुझ्याबद्दलच्या एका रहस्याबाबत माहिती आहे. तुकोबांच्या या उत्तराने आश्चर्यचकित झालेला शिष्य म्हणाला की, माझे रहस्य ते कोणते? असा प्रश्न शिष्याने तुकोबांना विचारला. तुकोबांनी एकदम शांतपणे त्याला सांगितले की, पुढील आठवड्यात तुझा मृत्यू होणार आहे. तुकोबांचे ऐकून शिष्याला धक्का बसला. त्याचा स्वभाव अचानक बदलला. सर्वांसोबत तो एकदम चांगले वागू लागला. त्याची वर्तणूक सुधारली. काहीही झाले तरी कोणावरही तो रागावला नाही. यानंतर त्याने आपला जास्तीत जास्त वेळ ध्यानधारणा, पूजापाठ यांमध्ये व्यतीत करायला सुरुवात केली. ज्या लोकांशी तो भूतकाळात वाईट वागला होता त्यांच्याकडे जाऊन त्या सर्वांची त्याने क्षमायाचना केली. पाहता पाहता आठवडा निघून गेला. सरतेशेवटी तुकोबांकडे आला आणि म्हणाला की, गुरुजी, माझी घटिका आता भरली आहे, मला शुभाशीर्वाद द्या. तुकोबांनी त्याला विचारले की, मला सांग, कसा गेला तुझा आठवडा? किती लोकांना तू रागवलास आणि किती जणांना तू अपशब्द बोललास? असा प्रश्न तुकोबांनी केला. तो शिष्य तुकोबांना म्हणाला, नाही, अजिबात नाही. गेला आठवडाभर मी कोणावरही रागावलो नाही. सर्वांशी प्रेमाने वागलो. जे माझ्याकडून दुखावले गेले होते त्यांची मी क्षमा मागितली, असे उत्तर शिष्याने दिले. यावर तुकोबांनी स्मितहास्य केले आणि म्हणाले की, बरोबर, हेच तर मला माहिती आहे की माझा मृत्यू कधीही येऊ शकतो. म्हणूनच मी कधी कोणावर रागावत नाही. सर्वांशी आदराने आणि प्रेमाने वागतो. समोरची व्यक्ती रागावली तरी त्यांना शांतपणे समजावतो. आणि हेच आहे माझ्या सुखी आणि आनंदी जीवनाचे रहस्य. शिष्याला हे लक्षात आले की जीवनाचा महत्त्वाचा अनुभव देण्यासाठी तुकोबांनी आपल्याला मृत्यूची भीती घातली. त्यामुळे जर तुम्हालाही जीवनात सुखी आणि आनंदी राहायचे असेल तर सर्वांसोबत प्रेमाने वागा, कोणाशीच भांडण करत बसू नका आणि सर्वांचा मान ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन इन्स्पिरेशनल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.